Marathi भाषा भवनाला सरकारनं स्थगिती दिलेली आहे. बुलेट ट्रेन गुजरातला का जाणार याचं उत्तर मिळालं. भय्याजी जोशींच्या वक्तव्यावर उत्तर द्या अशी मागणी Aditya Thackeray यांनी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे.
आज तुम्हाला कळलं असेल की बुलेट ट्रेन ही नेमकी ते का करत आहेत आणि कोणासाठी करत आहेत. आज ठामपणे ही वेळ आलेली आहे, जसं तमिळनाडू सांगतं, केरळ सांगतं, आंध्र प्रदेश सांगतं की त्यांची भाषा जी आहे अभिमानाने सांगतात, होय आमच्याकडे लाखो लोक देशभरातून येतात, स्वप्न घेऊन येतात, नोकऱ्यांची स्वप्न असतात, कामं घेऊन येतात, मोठे झाले तिथे लोक, काही आपत्ती नाही. पण ह्या मुंबईची भाषा असेल, या Maharashtra ची भाषा असेल, ही मराठीच आहे. ही सुरेश जोशी यांनी जाणून घ्यावं आणि ह्या वक्तव्यासाठी त्यांनी माफी मागायलाच पाहिजे. अन्यथा जसं अबू आझमीवर आम्ही कारवाई मागत आहोत, जशी कोरटकरवर मागत आहोत, सोलापूरकरवर मागत आहोत, तशी सुरेश जोशी यांच्यावर देखील म्हणजे भैयाजी जोशीवर देखील कारवाई ही झालीच पाहिजे. ह्याच्यावर आम्हाला Maharashtra चे जे मुख्यमंत्री आहेत, जर ते खरोखर या मातीचे असतील, जर खरोखर Maharashtra चे मुख्यमंत्री असतील आणि आपले हित बघत असतील, त्यांचं वक्तव्य काय, त्यांचं उत्तर काय, ह्याची आम्हाला अपेक्षा आहे.
Zee चोवीस तास.